नाही, मी कधीही कोणाच्याबद्दल वाईट बोलतच नाही.
आता तुम्ही आम्हालाही हुशार म्हटला, त्यामुळे आम्ही जुळवून बघत होतो कुठे
तुम्ही सामान्य लोकांचं प्रतिनिधित्व करणारी मीडिया आहे, त्यामुळे तुमच्याबद्दल मी दोन अर्थी कधीच बोलणार नाही. जे आहे ते बेधडक बोलेल. पण जे नेते आहेत त्यांनी सामान्य लोकांना सोडून स्वहितासाठी सत्तेचा मार्ग निवडला, त्यांच्या विरोधात आम्ही जे काही बोलतो ते डायरेक्ट पण बोलतो आणि दोन अर्थी पण बोलतो.
आणि जयंत पाटील यांना ऑफर होती असं बोललं जातं
अजित पवारांच्या आधी जयंत पाटलांना जे आहे ते त्यांचे विश्वासू सहकारी त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांनी कुठेतरी दुजोरा दिला असं वाटतंय.
नाही, विश्वासू सहकारीचं नाव सांगा, मग मी बाकीचं सांगतो.
P R पाटील, P R Patil माजी अध्यक्ष आहेत राजाराम बापू कारखान्याचे ते, की
कोण? P R पाटीलांनी काय सांगितलं? त्यांनी काय सांगितलं?
जयंत पाटील
अजितदादांच्या आधी त्यांना ऑफर होती की उपमुख्यमंत्रीपद तुम्ही घ्यावं म्हणून.
पण तुम्हाला एक सांगू का, बी जे पीची जर ऑफर बघायची झाली तर ती कोणालाही येऊ शकते. म्हणजे आज इतके ते अडचणीत आहेत कारण लोक त्यांच्या बाजूने नाहीत. आज कुटुंब फोडलं, पार्टी फोडली, आता काँग्रेसचे पण अनेक नेत्यांना गळा लागतात का नाही ते ते बघत आहेत. त्यामुळे लोकसभा होण्यापूर्वी मला तर वाटतं की अजून दहा बारा लोक कदाचित हे भाजपमध्ये जाऊ शकतील अशी परिस्थिती. पण ते का दबावतंत्र
बीजेपीची ऑफर तुम्हालाही आली होती का?
तुम्हालाही ऑफर आहे, तुम्हालाही ऑफर आहे, तुम्हालाही ऑफर आली आहे त्यांची भाजपची
अप्रत्यक्षपणे कदाचित आली असावी, मला तो काही मेसेज कळला नाही, पण आली नाही आली आम्हाला फरक पडत नाही. कदाचित माझं माझा स्वभाव, लढण्याची भूमिका, न घाबरण्याची भूमिका, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर ऑफर द्यायलाच कदाचित भाजप घाबरला असावा.
काल मराठा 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 आरक्षणाचे विधेयक नुकतंच.
तर आज मंचरमध्ये सभा होती आहे पवार साहेबांची.
साहेब कधी काय बोलतील हे कोणालाच कळालेलं नाही, त्यामुळे साहेब काय बोलतात याची उत्सुकता आम्हा सगळ्यांना आहे. आणि तिथं जी सभा आहे तिथे असणाऱ्या नागरिकांनी स्वतः एकत्रित येऊन त्या सभेचं नियोजन केलेलं आहे, साहेबांना आमंत्रित केलेलं आहे. साहेब तिथं जाणार आहेत, आम्ही सुद्धा जाणार आहोत. त्यामुळे ती सभा लोकांची सभा असल्यामुळे आणि भाड्यावर कुणी आम्ही तिथं आणणार नाही, पैसे देऊन कुठेही आणणार नाही, त्यामुळे लोक जे येणारे खूप सुंदर असा प्रतिसाद तिथं साहेबांच्या सभेला मिळेल असा विश्वास आम्हाला वाटतो.
ठिकाणी करणार नाही, हा त्याचाच भाग आहे आजची ही जी काही घडामोड घडते.
हे बघा, युगेंद्र काय निर्णय घेतो तो त्याचा विश्व विषय आहे. युगेंद्र कोण आहे तर श्रीनिवास दादा पवार म्हणजे अजितदादांचे सख्खे भाऊ यांचा तो मुलगा आहे. माझं आणि त्याचं कुठेही बोलणं झालं नाही. तो तिथं जाऊन जर साहेबांना म्हणजे आजोबाला सहकार्य करत असेल या वयामध्ये तर ती एक चांगलीच गोष्ट आहे, त्याचं स्वागत आपण सर्वांनी केलंच पाहिजे. आणि मी नेहमी नेहमी हेच सांगतोय की लहानपणीपासून आम्ही साहेबांनी दादांसाठी काय केलं हे बघितलेलं आहे. पदं दादांकडे असणारी आम्ही बघितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आणि खास करून राष्ट्रवादीमध्ये तिथं जे काही प्रमुख नेते ज्यांच्यामुळेच तिथं पदं दिली जात होती, आमदारकी दिली जात होती, त्याच्यामध्ये प्रमुख नेता कोण होतं तर आदरणीय दादा होते. त्यांची व्यक्तिगत जीवनाची प्रगतीसुद्धा आम्ही सर्वांनी बघितलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला कुठेही एक टक्कासुद्धा वाटत नाही त्यांच्यावर अन्याय झाला आहे. आणि मग अन्याय झाला नसेल तरीसुद्धा आदरणीय पवार साहेबांना या वयामध्ये तर ते सत्तेत जाण्यासाठी सोडत असतील तर कुटुंब म्हणून आम्हाला आवडणार नाही. कारण कुटुंब म्हणून आमची जी काय परवरिश असेल, आमची जी काय विचारसरणी आहे ती महाराष्ट्रातल्या मातीत घडलेली आहे. त्यामुळे आम्हाला अशा पद्धतीचा अन्याय साहेबांवर झालेला हा आवडलेला नाही. त्यामुळे अजितदादा जेव्हा म्हणतात माझ्याबरोबर माझंच कुटुंब, म्हणजे त्यांचंच व्यक्तिगत कुटुंब राहिले असं आपल्याला कुठेतरी बोलावं लागेल. आणि श्री श्रीनिवास काकांचा मुलगा म्हणजे युगेंद्र जर तिथं साहेबांची आजोबांची या वयामध्ये साथ देतोय, हे स्वागत करण्यासारखंच आहे. कारण का हा विषय आणि हा विचार हा खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या जमिनीमध्ये घडलेला विचार आहे असं माझं मत आहे.
अजितदादा बोलतायत.